आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियमही पाळावे लागतात. आता ही नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेले देवपूजाचे पूर्ण फळ मिळते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी अशी काही का होईना, आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्याच पाहून आपण देवपूजा करायला लागतो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमल तशी पूजा केली ना तर बरी. पण खरे सांगायचे झाले तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ पाहिजेच असेल तर आपल्याला या काही नियमाचे पालन हे केलेच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळते. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात तुम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचे काही फळ भेटत नाही किंवा त्याचे घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपत नाही, तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायचे राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला परी परमेश्वराची कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण रोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवाही प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असे न करता देवपूजा करायची सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवाही लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतेही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असती, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमची जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची बसायचे आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळे आसन तयार करा.
आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नका. प्रत्येक गोष्टीचे शास्त्रात तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे हे देखील तेवढेच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ द्या, कोठे गार लागत, खाली बसून देवपूजा तर करायची आहे, पाच दहा मिनिटाचे काम आहे, नाही बसायला घेतले तर काय होते, परंतु असे करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्याला घरात लागत असतात आणि त्याचा परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावा लाग भोगावा लागत असतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेली आंघोळ पाणी असते किंवा देवांना आंघोळ कशी घालायची आहे ते बघा. आपण काय करतो, एक भांडे घेतो, एक मोठे कटोरी किंवा एक ताम्हण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांचे आंघोळ आटपतात, तर आपल्याला असे करायचे नाही. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरीचे किंवा एक भांडे घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतता असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही. यामुळे आपल्याला शंभर टक्के दोषही लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचे, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटातील काढून घ्यायचे आहे. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळे किंवा कटोरी कुठलेही भांडे असू द्या, ते भांडे घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील, तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा, वर वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हाताने व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तरी अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखाद्या छोट्या ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एका छोटेसा पाट किंवा एक छोटीसा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाठाची मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही.
जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्या तसेच करायचे असते. थोडे जास्त वेळ लागू शकतो, परंतु आपण जे देवपूजा करतो त्याचे फळही आपल्याला संपूर्ण मिळेल पाहिजे. या हातूनच आपल्याला देवपूजाही करायची आहे. त्यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेले पाणी जे आहे ते पाणी आवर्जून बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातले जाते, तर आपल्याला चुकूनही चूक करायची नाही. तुम्ही तुळशीच्या मातेचे एक स्वातंत्र्य पावित्र्य आहे, ती एक स्वातंत्र्य देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशीच्या मातेला म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला कधीच घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेले देवाचे पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलाचे किंवा इतर झाडाच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडे थोडे करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचे आहे. हे पाणी तुम्हाला कधीच रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचे नाही किंवा तुमच्या वॉशिंग बेसिनमध्ये देखील हे तुम्हाला हे पाणी ओतायचे नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असे देखील आपल्याला ओतायचे नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडे नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडे नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळी त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या येथे आसपास मोठमोठे झाडे असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचे आहे. किंवा जे लोक आप खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडे नाही, तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडे असतील त्या झाडांखाली हे पाणी ते ओतायचे आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांना पाण्याचे पावित्र्य राखले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसे घ्यायचे, कोणते घ्यायचे, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता, तर आपल्याला असे करायचे नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचे आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचे आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचे आहे. आता आम ज्याच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवस येत नाही किंवा आठ आठ दिवसांनी येत नाही त्यांनी हे करायचे. मग त्यांनी कसेही पाणी दररोज आंघोळ करून घ्यायची. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येत येते त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवा शक्यतो. आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आत्ता ज्याच्याकडे वरच्या टाक्या पाणी असते ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतील तर त्यांनी काय करायचे? तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचे? तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांना नळाचे पाणी काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये गंगाजल दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीच्या देवासाठी पाणी भरून ठेवायचे नाही किंवा परेशान होताना तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही. घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांना बिना आंघोळ करता हात लावायचा असेल तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही ही चूक अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कोठे ठेव लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावता लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुले वाहतो ते फूल सुकल्यानंतर ती कधीही आपल्या कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही, ते लगेचच आपल्या विसर्जित करायचे आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही हे फूल खड्डा करून पुरू शकता. म्हणजेच बघा याचे निर्मलन होते आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांचे फूल आपल्याला कचऱ्यात कधी टाकायचे नाहीत किंवा कोठेही आजूबाजूला फेकायचे नाहीत, पायदाळी देखील तोडवाय तुडवायचे नाहीत. यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवांच्या बाबत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील आपल्याला हे पवित्र राखायचे आहे. अशी ही फूल तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घरातील आजूबाजूला कोठेही कसेही फेकू नका. थोडेसे आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्या जिथल्या तिथे ठेवायचे आहे. यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचे असते का? तर नाही. बघा तुम्ही देवाची मूर्ती हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरातील जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्या अष्टीगंध लावायचा असतो. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाला मूर्तीला तुम्ही अष्टीगंध गुलाल लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकून हळदी कुंकू लावायचे नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवाची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. बघा जो पांढरा भस्म असतो, चंदन असते, ते तुम्हाला लावायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला आंबीर बुक्का किंवा अष्टीगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या त्या गोष्टी आपल्याला पालन पालन करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधी लावायचे नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो, आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राख समोर सुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात, ती कचरा टाकतात. तर असे करायचे नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादे झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा उपयोग खंत खत म्हणून देखील होतो आणि याचा योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोषही लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळे फुले आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फूल आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फूल वाहतो, फ्रीजमध्ये ती फूल ताजी राहतात, त्यामुळे तशी फूल वाहिली तर चालते, पण कधीही सुकलेली फूल आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फूल जर का जमिनीवर पडले तर ती फूल देखील आपल्याला कधीच देवांना व्हायचे नाही. ते फूल तुम्ही बाजूला टाकायचे देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेले खराब झालेले फूल, वास घेतलेले फूल चुकूनही आपल्याला देवांना व्हायचे नाहीत. कारण बघा, काही ठिकाणी असते की लहान मुले असतात, फूल आणले की त्यांना फुलाचा वास घ्यायचे सवय असते आणि आपण काय करतो, तेच फूल देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असे करायचे नाही. फूल वाहताना ती कधीही हातात घेऊन वास घ्यायचा नसतो. आपल्याला फूल एक तुटलेले घ्यायचे आहेत, ताटलीत घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुल व्हायचे आहे. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ते पाणी पण नकळत कळत आपल्याकडून ह्या घडत असतात, त्यामुळे त्याचे दोष आपल्यालाही लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायचे आसन घ्यायचे आहे असे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले. आता काहीच मंदिरात हे जा जागेअभावी वर टांगलेले असतात किंवा उंच असतं, मग त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसे घ्यायचे? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका, पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा? तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवासाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्यांच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. हा ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता.